बॅटलफील्डवर फिजिकली ते अवघड नसते अजिबात.
पश्चिम रेल्वेनं मेरा तिकिट मेरी शान विकसित भारत के लिए मेरा योगदान ही जनजागृतीपर मोहीम हाती घेतली. या संदर्भात पश्चिम रेल्वेचे प्रभारी महाव्यवस्थापक प्रदीप कुमार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह काल मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली. जनतेनं वैध तिकीट खरेदी करावं, कारण खरेदी केलेलं प्रत्येक तिकीट रेल्वे पायाभूत सुविधा, प्रवासी सुविधा यासाठी थेट योगदान देतात, असं ते म्हणाले. रेल्वेचं कार्यान्वयन आणि सेवा सुधारणा यामध्ये तिकिटाद्वारे मिळणारा महसूल महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. प्रवाशांनी जबाबदारीनं प्रवास वर्तन राखल्यानं आधुनिकीकरणाप्रती रेल्वेच्या प्रयत्नांना बळ मिळतं आणि प्रवाशांनी वैध तिकीट खरेदी करून इतरांनाही त्यासाठी प्रोत्साहन द्यावं, असं आवाहन पश्चिम रेल्वेनं केलंय. सामूहिक दायित्व, शिस्त, सहकार्य यांच्या माध्यमातून प्रवाशांचा विश्वास, कार्यान्वयन क्षमता आणि सेवा अधिक बळकट करण्याचा पश्चिम रेल्वेचा उद्देश आहे. एकोणीस वर्षांखालील मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतानं काल पाकिस्तान.